लाडक्या बहिणींनो, हे काम आताच करा, तरच तुमच्या खात्यात जमा होतील 4500 रुपये. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा तिसरा हप्ता लवकरच महिलांच्या खात्यात जमा होणार आहे. परंतु तिसऱ्या हप्त्यात पैसे जमा होण्यापूर्वी महिलांना काही गोष्टीची काळजी घ्यायची आहे. योजनेबाबत आवश्यक असणारी महत्त्वाची कामं महिलांनी तातडीनं करायची आहेत, नाहीतर योजनेच्या माध्यमातून मिळणारे पैसे गमावू शकता. यासाठी तुम्हाला नेमकं काय करण्याची आवश्यकता आहे, याबाबत जाणून घेऊया सविस्तर माहिती. या योजनेसाठी ज्या महिलांनी अर्ज केला आहे तो अर्ज मंजूर झाला असेल, पण अर्ज भरून तुम्हाला लगेच पैसे मिळणार आहेत का, तर त्याचे उत्तर नाही असे आहे. विशेष म्हणजे अर्ज भरण्यासोबतच तुम्हाला आणखी काही महत्त्वाच्या गोष्टी कराव्या लागणार आहेत. लाडकी बहीण योजनेसाठी तुम्ही जेव्हा अर्ज करता त्यावेळी आधार कार्डशी संबंधित असलेली माहिती भरावी लागते. तसाच बँकेचा तपशीलही जोडावा लागतो. याशिवाय आणखी काही महत्त्वाच्या गोष्टी कराव्या लागतात. तुमच्या आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक केलेला असतो, तरच आधार कार्डला चालू बँक खातंही जोडलेलं असतं. त्यामुळे तुमच्या बँकेचे खाते आधार कार्डशी लिंक नसेल तर तुमच्या खात्यात पैसे जमा होणार नाहीत. जर तुमचं बँक अकाउंट आधारशी लिंक नसेल तर सर्वात आधी अर्ज भरल्यानंतर किंवा भरण्याआधी बँकेत जावा आणि बँकेला आधार लिंक करून घ्या. काही दिवसातच बँका तुमचं अकाउंट आधारशी लिंक करून देतात. तसेच तुमचे जुने अकाउंट लिंक असेल तर ते देखील काढून त्या जागी नवीन अकाउंट ॲड करता येणार आहे. ही प्रक्रिया जर तुमची झाली असेल तर तुमचा अर्ज मंजूर झाल्यानंतर तुमच्या खात्यात पैसे जमा होणार आहेत.